यांच्याकडून एकावन्न रुपये सप्रेम भेट. सदस्य प्रणाम, धन्यवाद.
मा पाय आता आपण अनोळखी लोक, कोणाच्या घरात एकटे जाऊ नको, तू सीधा घरात धसली होती स्टेजवाल्या. हा आवाज मारतो मी. अहो शिवाजी, ओ शिवाजी, अरे नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार.
आले ना मम्मी आली ना?
आली का आई?
हो आम्ही मम्मी ना मी आम्ही दोघे माहिले आलो.
बरं बरं, मी बाईला आवाज देतो.
हा पाहिलं बोला. हो ठीक आहे.
हो हो.
मा इकडे पाय पोरगी येऊन राहिली, बरोबर पाहिजे हो, तुझ्या पसंत मला पसंत.
हो का? बर, मी काय अशी तशी पोरगी नाही मागून देणार तुला.
ठीक आहे, चांगली पाहिजे आणि ठेंगडी नको मागजो.
हो.
हा श्री मान्यवर साहिल राऊत आणि अथर्व राऊत यांच्याकडून मुक्काम आजनगाव यांच्याकडून आमच्या पार्टीला एकावन्न रुपये सप्रेम भेट. त्याचप्रमाणे श्री मान्यवर अपूर्जी मनोटे यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. सदस्य प्रणाम, धन्यवाद. योगेश अंबाडारे यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट. सदस्य प्रणाम, धन्यवाद.
बाई म्हटलं माझे बाई बाई रुपा ग रुपा.
दादा, आवाज दिला दादा?
हा हो, मी तुला फोन केला होता की मी फलाना काम करायचं आहे म्हणून तुला तयारी करून ठेव म्हणून सांगितलं होतं.
केला होता. पूर्वतयारीसाठी तुम्ही फोन केला होता.
हा.
अरे मी सगळी तयारी केली, पण पाहुणे आलेच नाही अजून.
अगं पाहुणे आले.
हा आले का?
हो, तू त्यासाठी का नाही त्यांना पाय धुण्याकरता पाणी देऊन टाक.
बरं आणते मी हा पाणी.
हा ठीक आहे, आण आण.
मा पोरगी येऊन राहिली पाणी घेऊन.
बघते मी.
हो नाही पाय बरोबर धुजो, त्या पायला खांडू काय पाणी नको लावू देऊ ती.
असं उतावळी नको बायकोसाठी.
हो
पोरी घे जा, माझ्या पोराला घेऊन ये. हो हा. लाखात एक बरी काय, खूपच सुंदर, शोधूनही सापडणार नाही.
मा इकडे पोर पोरगी पसंत आली का?
अरे अरे एक नंबर आहे पोरगी, शोधूनही सापडली नसती लाखात एक.
हो का? बरं ठीक आहे. हे बाय मा आता विचारपूस कर तू.
ही एवढी पोरगी हातात आली पाहिजे रे बाबा.
हो आता तुझ्या हाती आहे मा.
अरे मी तर पसंतच केले, पण त्यांनी पसंत करायला नको का?
हो मा सोफा सेट नाही, गादीवर बस आता. बस मा गादीवर. हो बस.
अरे तर गादी खाली लपकली रे.
आरामानं बस, आरामानं बस. रुपा आण बाई चहा वगैरे आण यांच्यासाठी.
बनवली रे एक नंबर.
बस बाई, बस बस बस.
मम्मी विचार तू.
हो
अहो तू शायरी बाई नाही बाई आहेस का नाही विचार
मोठी लगबग करतेस रे तू बायकोसाठी.
विचार मा विचार.
पोरी नाव काय का तुझं?
माझे नाव रुपा शिवाजी टोणे.
हो किती लाजरी रे पोरगी, किती बारीक आवाजात लाज, बाप किती लाजून राहिली तुझी होणारी बायको.
आई मा तुला तर पसंत करायचा आता.
काय म्हणाली का?
रुपा शिवाजी टोणे.
अच्छा रुपा शिवाजी टोणे. तुझं मामाकूर काय आहे?
गजबी.
गजबी आहे. आणि शिकली किती आहेस ग?
ग्रॅज्युएशन झालंय.
अच्छा आणि जन्मतारीख काय आहे तुझी?
चार सात एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव.
ओ जमला मा, जमला जमला. अहो तेवढा फरक पाहिजे पाच वर्षाचा.
काय मी म्हणलं का अर्धी बुडकी पाहिजे तुले, अर्धी बुडकी पाहून देऊ का? नालायक कुठला.
पाच वर्षाचा फरक पाहिजे मा.
हो हो जमलं की.
अगो, पैसे आंब्यात ठेवलेत मी माझ्या आंब्यात.
लाग बाय, पाया लाग मा, पाया लाग.
मा, ए मा, आता तू शायनी बाय आहेस, तू गोष्ट कर आता.
हो हो
बाय लग्नाची गोष्ट काढून टाकतो केव्हा काढायची.
बर. शिवा, शिवा, हे बघ,
हा
तुझी बहीण लहान असताना तुझे बाबा आणि आई मरून गेलेत.
हो
तू तिचं लहानाचं मोठे केलं, आपल्या मुलीप्रमाणे सांभाळलंस.
बरोबर आहे. हो हो हो.
हे बघ, तुझी बहीण आम्हा दोघांनाही पसंत आहे. मी माझ्या घरची सून करून घेण्याचा विचार आहे माझा. तुझ्या मनात काय आहे सांग.
अगं तुम्हाला पसंत आहे ना, मलाही पसंत आहे तुमचा रिश्ता.
अरे पण तुझ्या बहिणीला पसंत नको का?
अगं त्याची चिंता नको करू, माझी बहीण माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
हो बर, तर आपण लग्न येत्या दहा तारखेला ठरवून घेऊया.
हो तू म्हणशील तेव्हा.
ए मा, केव्हाचं लग्न काढून आलीस तू?
दहा तारखेला रे.
हा बरं ठीक आहे, दहा तारखेला लग्न काढ,
हो.
हा
पण लग्न मले सकाळचा नाही पाहिजे, लग्न पाहिजे घटी मुहूर्त.
हा
अरे हो, तोच काढून राहिली घटी मुहूर्तावरच.
एकच होते का मा?
हो, एकच होते ना तर दोन होते.
याला शिकवलीच नाही का हो तुला याला?
अरे आहे तसाच तो गमतीदार.
हो म्हणजे मजा की आहे.
हो हो, हे बघ, आता तुम्ही तयारीला लागा, आम्ही लागतो.
हो हा हो हो बरं बरं
अरे आण बॅग आण.
हा सामान देऊ दे. ए मा, पाहो याची डोरला आणलीस का नाही?
शिवा,
डोरला
बिना डोरणाले लंगडी लावून देईन का रे तुझं?
देव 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 दे देव.
हे घे, इथं सोन्याच्या बांगड्या बनवल्या आहेत आणि काही दागिने आहेत बनवले आणि पातळ हे आहेत, पैठणी आहे.
बरं बरं. हा हा ठीक ठीक आहे ठीक आहे, या मग लवकर.
तर जा, तयारीला लागा तुम्ही.
हा
हा, लग्न जुळलं, लग्न जुळ जोडलं बाईना पोराचं. आता लग्न करते आणि लग्न झाल्यावर पहा कशी उपा देते. मग उपाधीच काम आहे आता याच्या पुढं तुम्हाला कळून येईल सगळ्याला. मुल मुलाचे लग्न करणारा खुशीमध्ये भारा, मुलगी पाहली सुंदर छान हो,
मुलगी पाहिली सुंदर छान हो,
मुलगी पाहली सुंदर छान हो,
पाहिली सुंदर ध्यान हो.
पसंत केली मायले कान हो, हो धीरे धीरे हो जी,
पसंत केली मायले कान हो, हो धीरे धीरे हो,
पसंत केली मायले कान हो, हो धीरे धीरे हो जी.
पसंत केली मायले कान हो, हो धीरे धीरे हो दीदी.
मुलगी पाहिली शिकली सावरली मनामध्ये भरली, लग्न जोडले प्रेमान हो,
लग्न सोहळा मान हो,
लग्न जोडले प्रेमान हो,
लग्न जोडले प्रेमान हो,
लग्न काढले नियमान हो, हो धीरे धीरे जी जी जी,
काढल नियमान हो, हो धीरे धीरे हो,
लग्न काढले नियमान हो, हो धीरे धीरे हो जी जी.
लग्न काढल नियमान हो, हो धीरे धीरे हो दीदी.
जेव्हा झाला लग्न सोहळा लोक झाले गोळा, बापाने केली कन्यादान हो,
बाबांना केली कन्या
बापाने केली कन्यादान हो, आशीर्वाद दिला सर्वांना हो, हो धीरे धीरे धीरे
आशीर्वाद दिला सर्वांना हो, हो धीरे धीरे हो दीदी.
आशीर्वाद दिला सर्वांना हो, हो धीरे धीरे जी जी जी.
आशीर्वाद दिला सर्वांना हो, हो धीरे धीरे हो दीदी.
अमर बर
मा माओ माझ्यासाठी काही केलीस की नाही?
काही केलीस की नाही म्हणजे?
अहो घोडा गिडा काही केलीस का?
घोडा केलाय आणि कारही केली आहे.
तर आता एक काम करून, घोडा ती जागेवर आहे ना, तर आता कारमध्ये बसून न जाऊन आता तू एक काम कर, पहिले गाणे मग त्याची गाडीवर जातपर्यंत गाणे म्हण ना, मी टोपी खाल्लं का उठून परीन नाही गाणं म्हण.
हो आहे. हो हो मला नाही म्हणतायत गाणे.
हो तुला काही दापात पोरात का हो मा?
अरे हो येतायच काय
मग तू मला हे सांग, तू एवढ्या लग्नाने बाया संग जातोस, हा तर काय जेवासाठी जातोस का त्याच्या संग का?
नाही जाते.
मग गाणं म्हण, मी नवरदेव नाही बनायची.
गुडगुडचा कोडी बैल पळाला, गुडगुडचा कोडी बैल पळाला, नवरदेव चालला बापा बायको कराला, नवरदेव चालला बापा बायको कराला. गुडगुडचा कोडी हो नवरदेव चालला बापा बायको कराला. गुडगुडचा कोडी बैल पळाला, गुडगुडचा कोडी बैल पळाला, नवरदेव चालला बापा बायको कराला, नवरदेव चालला बापा बायको कराला.
मा अहो आपण गाणे म्हणत म्हणत एवढ्या दूर पोचला, सीधा मांडवात आला आपण, दारू सवाई ना मागितलीस.
आपण मांडवातच आलो.
हो बरं चावते आवाज मार मा.
बरं बरं शिवा
ओय, केव्हाची वाट पाहून राहिलो मी,
झालो लेट आम्ही जराशे.
काहून लेट झाले?
हम्म तो घोडा जरा नाचतच नव्हता बरोबर.
अरे बापा रे, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हो, मी आणतो आणतो आणतो.
मा माओ आता कसा कसा करू हो? कसा कसा करू?
डॉक्टर फिरला का रे तुझा?
का करू आता?
अ, माझ्या सुनेला पाहून तुझ्या डॉक्टर फिरला.
का करू मा सांग ना हो, तू अनुभव.
हा, मुठी ठेव डोक्यावर, मुठी ठेव.
सक्षम सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षर मिळाला का? शुभमंगल
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गुह्योपे मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा वधूवरा दृष्टा दृष्टी न करणे दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगल बलान करणे कुरिया सदा मंगलम आवादा.
शुभ मंगल.
सावधान सावधान शुभ मंगल.
सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
मंडपी जोडा शोभे छा छा छा, मंडपी जोडा शोभे छा छा छा. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
हा योगेशजी आंबागडे यांच्याकडून वीस रुपयाचं प्राईज आलं. मी आणि माझे पाठी अत्यंत ऋणी सदस्य प्रणाम, धन्यवाद.
मा, ए मा, इकडे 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 पाय. आता पाहुणे पै जेवण झाला. हा, तू एक काम कर, त्या दोन ट्रॅव्हल्स आहेत ना, त्या ट्रॅव्हल्स मध्ये तू चालली जा आणि एक गाडी लहानवाली माझ्यासाठी ठेव. मी येतो मग सायंकाळपर्यंत, ठीक आहे? जा मा, जा जा.
बरं रुपा, छान आनंदामध्ये लग्न पार पडलं, पण वाटते माझ्या बहिणीला काही नाही काहीतरी कमी भासते, कारण तिलाही वाटत असेल की माझी आई असती, माझे वडील असले असते तर किती किती आनंद झाला असता, आणखी याच्यापेक्षा बी चांगला चांगल्या प्रकारे माझं लग्न पार केलं असतं. पण आता देवा देवाची करणी म्हणतात, तर मी तुला माफी मागतो आणि तुला दोन शब्द सांगतो, ते ऐकून घे.
सांग दादा.
बाबुल की दुआएं लेती जा, बाबुल की दुआएं लेती जा, जहाँ तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जहाँ तुझको सुखी संसार मिले.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
महके की कभी ना याद आए, महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
ससुराल में इतना प्यार मिले, लड़के भी कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
ससुराल में इतना प्यार मिले, महके भी कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
मोठ्या म्हणजे आई वडिलासारखा तुला मी तुझा बाप म्हणून मी तुझं कार्य पार पाडलं, तरी पण अजून एका ओळीमध्ये काय म्हणतो ऐकून घे.
काय दादा?
लाडों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह फूलों की तरह,
लाडों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह फूलों की तरह,
बचपन में झुलाया है तुझको कलियों की तरह फूलों की तरह,
बचपन में झुलाया है तुझको फूलों की तरह,
मेरे बाग की तू नाजुक डाली, मेरे बाग की तू नाजुक डाली, तुझे हर पल नहीं बहार मिले, महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
ओ बाबुल की दुआएं लेती जा, जा सबको तो सुखी संसार मिले, महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले,
महके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
बरं जावई.
बरं, नमस्कार जी, बोला.
नमस्कार. आता आपला रिश्ता बदलला.
हो.
आपण अगोदर पहिले आपण एका कॉलेजचे मित्र होतो, आता आपला रिश्ता बदलला.
दोस्त होतो आपण. हो ना.
मी तुमचा साळाच म्हणला.
हो हो हो, बरोबर आहे.
बरं, मी काय म्हणतो, माझ्या बहिणीनं हे म्हणजे पारंपरिक गोष्टी तिला माहित नाही.
बरं.
तर माझी आई असती तर तिला हे सर्व गोष्टी सांगते नाही का?
शिवाजी, तुम्ही कोणत्या गोष्टीत टेन्शन घ्या नको, कारण आम्ही दोघे सुशिक्षित आहोत, शिकले सवरले आहोत.
हा. हा.
समजा कदाचित आमच्या भावी जीवनात सुख दुःख आला तर आम्ही सांभाळून घेऊ, नाही का?
हा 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 बस बस, एवढीच आशा आहे तुमच्याकडून.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आता आम्ही निघतो, तुम्ही सायंकाळपर्यंत येऊन जा कथेसाठी.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
हा, कथेसाठी येऊन जा पाच मिनिटं.
हो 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 ठीक आहे. बरं, नमस्कार.
बरं, नमस्कार.
इग्घू गौतम इग्घू गौतम यांच्याकडून एकवीस रुपयाचा पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत लाख लाख शुक्रिया.
लग्न आटोपलं दादा, पण या ठिकाणी धोकेबाजी झाली आहे. वसुंधा दादा, खूपच सुंदर पोवाडा आहे, खूपच सुंदर कहाणी आहे आणि माझ्या पोवाड्यात एकही शब्द तुम्हाला वाईट मिळणार नाही. मी माझ्या कलाकारांना सगळ्यांना माझा उपदेश आहे की तुमच्या तोंडातून वाईट शब्द निघाला नाही पाहिजे आणि वाईट कार्यक्रम मी दाखवणार नाही. आणि मला जर कोणी म्हटलं का मोरेश्वर शाहीरनं वाईट कार्यक्रम दाखवला तर दुसऱ्या दिवसापासून कार्यक्रम बंद करून टाकेल. बसा, कृपा करून बसा, अजून तुम्हाला मजा घ्यायची आहे. आता लग्न तर लागलं, पण इथं धोकेबाजी आहे. धोकेबाजी कशी? नवरदेव इंजिनियर आणि इंजिनियर पाहून पोरगी दिली. त्या पोरीच्या भावानं विचारलं नाही का पोरीची माय का करते, कोणता धंदा करते, घरी राहते, विचारलं नाही. पण पोरगी घरी आल्याच्या बाद तिले पता लागते बरोबर की माझी सासू डॅन्सर आहे, माझी सासू नाचकाम करणारी आहे. त्या पोरीले वाटते काय धोकेबाजी झाली. असं जर माहित राहिलं असतं का हे बाई असे असे काम करून राहिली. आणि पोरगी का म्हणे, नाचणाऱ्या बाईला या समाजामध्ये मान नाही मिळत, मान मिळत नाही. फक्त तिची कला लोक पाहते आणि तिला मान देते ती स्टेजवर.